तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी हवंय परफेक्ट ठिकाण? तर मग या स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, येवला. इथे मिळतात ए सी व नॉन ए सी आरामदायी रूम्स, मोफत वायफाय, फ्री पार्किंग, जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट, लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम, स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी परफेक्ट. दराडे कॉम्प्लेक्स, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. आजच संपर्क करा सात सहा दोन शून्य पाच आठ आठ पाच नऊ तीन, नऊ एक सात दोन सात आठ नऊ चार सात शून्य. स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी.
वसंत पंचमी निमित्त नागपुरे हलबा समाजाचा सांस्कृतिक उत्सव, कोलबा स्वामी महाराज दंतेश्वरी मातेची पालखी मिरवणूक. येवला शहरात वसंत पंचमीच्या निमित्तानं नागपुरे हलबा समाजातर्फे कोलबा स्वामी महाराज व दंतेश्वरी मातेची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात फेटे परिधान करत महिला व बालगोपाळांच्या लेझिम नृत्यानं शहर दुमदुमून गेलं होतं. यावेळी चिमुकल्या मुलींनी लेझिमसह लाठीकाठीचे प्रात्यक्षिक सादर केले. वसंत पंचमीला नागपुरे हलबा समाजाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही अत्यंत उत्साहात हा पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील मुख्य रस्त्यावरून ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं समाजबांधव मिरवणुकीत सहभागी झाले होते. रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma Palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.